माजी मंत्री Bachchu Kadu यांनीही यावर प्रतिक्रिया दिली आहे.
तर झालेल्या घटनेचा निषेधच करतो, पण मुळात CM आणि गृहमंत्र्याच्या घरात जर दंगल होत असेल तर यासारखी दुर्दैवी गोष्ट नाही आहे. आणि ज्यांनी मोर्चे काढले किंवा ज्यांना कबर, Aurangzeb आची कबर काढायची आहे किंवा उखडून फेकायची आहे आणि अशी जर मागणी आहे तर केंद्र आणि राज्यामध्ये त्यांचंच सरकार आहे आणि त्यांचं सरकार त्यांचं ऐकत नसेल, त्यासाठी मोर्चे काढावे लागत असेल तर यासारखी दुर्दैवी गोष्ट मला नाही वाटत जगात दुसरी असेल म्हणून. मला असं म्हणायचं आहे का जिथे मुख्यमंत्री आहे ते होम मिनिस्टर आहे तिथे दंगल होतं, याचा अर्थ तुमचं प्रशासन कसं आहे, या राज्याची पोलीस यंत्रणा किती ढासळलेली आहे हे त्याचं उत्तम उदाहरण आहे.